महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद आरोग्य सेवा कर्मचारी संघटनेची राज्यस्तरीय बैठक महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष अरुण खरमाटे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा परिषदेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात घेण्यात आली. यावेळी राज्य सरचिटणीस अशोक जयसिंगपूर उपस्थित होते. या बैठकीमध्ये सर्वानुमते राज्य उपाध्यक्ष YP. Kamble यांची निवड करण्यात आली, तर राज्य प्रसिद्धी प्रमुख म्हणून रफिक शेख यांची निवड करण्यात आली. गेली 18 वर्षे YP. Kamble हे सोलापूर जिल्हा शाखेचे अध्यक्ष म्हणून धडाडीने कामकाज केलेले आहे. ते राज्यस्तरावर गेल्याने त्यांच्या रिक्त पदावर सोलापूर शाखेच्या जिल्हाध्यक्षपदी समीर शेख व कार्याध्यक्षपदी संजय उपरे आणि जिल्हा सचिवपदी काशीनाथ गाडे यांची निवड करण्यात आली. यावेळी सर्व नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार राज्याध्यक्ष अरुण खरमाटे यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी राज्यस्तरीय पदाधिकारी तसेच विवेक लिंगराज, अविनाश गोडसे, काशीनाथ बिराजदार, संतोष मंडलिक, चंद्रकांत पवार, विष्णू सानेपागुल, केदार गायकवाड, इफ्तिकार चाऊस, कलासागर घंटे, पुष्पा साबळे, तुळसा चौगुले तसेच बहुसंख्य जिल्ह्यातील आरोग्य कर्मचारी, महिला आरोग्य कर्मचारी उपस्थित होते.